गुन्हे शाखेची कारवाई, ट्रक चालकांना थांबवून त्यांची लूट करणाऱ्या सहा जणांना अटक. महामार्गाने ट्रक चालकांना जाता येताना आडमार्गाने जिथे कोणी जास्त वर्दळ नसलेल्या ठिकाणी ट्रक चालकांना अडवून शस्त्राचा धाक दाखवून चालकांना लुटणाऱ्या सहा जणांच्या टोळीला छत्रपती संभाजीनगर येथील गुन्हे शाखेच्या दरोडा प्रतिबंधक पथकाने मोठ्या शिताफीने पकडले आहे. ही कारवाई बुधवारी दुपारी 2 वाजेला नागपूर मुंबई हायवेवर वैजापूर तालुक्यातील तिडी या गावाजवळ करण्यात आली. त्यांच्याकडून एक कार, 175 लिटर डिझेल, मोबाईल फोन व लूटमारीचे साहित्य असा एकूण सुमारे 5,56,445 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. आरोपी: यश सुनील जाधव वय 20 वर्ष, राहणार कोपरगाव. गणेश सोन्याबापू डुबे 22, खोपडी, कोपरगाव. रमजान सांडू शेख वय 23 वर्ष, राहणार सुराळा, वैजापूर. हरिदर महंतो माजी महंतो 26, सीतामढी, बिहार. क्षितिज दिनेशराव साळुंके 19, पुरणगाव फाटा, वैजापूर व विजय भाऊसाहेब जगदाळे 19, बेलगाव, वैजापूर अशी आरोपींची नावे आहेत.